हाय, हॅलो, नमस्कार. साधारण दुपारचे बारा वगैरे वाजलेत आणि खूप असा अचानक ठरलेला एक प्लॅन झाला की माझा भाऊ निघाला होता Kolhapur ला त्याच्या एका कामानिमित्त आणि तो सहजच बोलला, तुम्ही येताय का, मी निघालो आहे. आणि आम्ही तर काय तयारच होतो. म्हटलं चल आता नेतोच तर आम्ही सगळेच येतो. आणि आम्ही गाडीत बसलो. त्याचं कराडला एका एका ठिकाणी काम होतं आणि Kolhapur ला अजून एका ठिकाणी काम होतं. तर आम्ही तर तयारी केली आणि पटापट निघालो. आणि जायला तसा खूप वेळ लागतो, पण मध्ये त्याचं काम असल्यामुळं आणखीन थोडा वेळ वाढला. त्यामुळं बऱ्यापैकी ऊन होतं जाताना, खूप प्रचंड ऊन होतं. आणि हा प्रवास तसा छान असतो आणि तसा खूप त्रासदायक असतो दुपारचा प्रवास. पण फायनल आम्ही Kolhapur आत पोचलो. हा महाराणी ताराबाई राणीसाहेबांचा स्टॅच्यू आहे आणि तुम्ही लाडू बघा काय छान बसला. ही माझी बहीण आहे, ही कराडची बहीण आहे, काकांची मुलगी. आणि Kolhapur आत आलो आणि आपण अंबाबाईचं दर्शन घेतलं नाही असं तर होऊ शकत नाही. Kolhapur म्हणजे भन्नाट शहर आहे खाण्यापिण्याच्या बाबतीत, पारंपरिक वास्तूंच्या बाबतीत म्हणा किंवा ऑलवेजच प्रत्येकच गोष्टीत त्याची तोड नाही महाराष्ट्रात कुठंच, जगभरात कुठंच. आणि आम्ही मोह आवरत नाही. Kolhapur मध्ये गेलं ना की कुठल्याच गोष्टीचा मोह आवरत नाही. आणि तसंच इकडे तुम्ही बघू शकता ना, ह्या साईडला इतकी छान ज्वेलरीचे दुकानं आहेत. तिकडे खूप छान अशी पारंपरिक दागिने मिळतात, म्हणजे ठुशीचे प्रकार, तोडे बिडे, इतकी छान व्हरायटी असते आणि खूप पारंपरिक. जेव्हा आपण बघतो ना ऑथेंटिक एखादी गोष्ट घ्यायला, तर इकडे खूप सारे ऑप्शन अवेलेबल आहेत. आणखीन हँडक्राफ्टच्या खूप गोष्टी इथे असतात बाहेर. आता हा जो एरिया आहे तो बाहेर आहे, मग भवानी मंडपाच्या इथला, म्हणजे अंबाबाईचं मंदिर इथून खाली आहे. तर आता आम्ही हे सगळं बघत बघत निघालो. खूप मोह आवरला, पण मम्मीला आमच्या हे मोत्याचे दागिने विकणारे दादा दिसलेच, मग तिनं जाऊन ते बघितलं जरा कसं काय आहे. पण आमचं म्हणणं होतं की म्हणजे पप्पांचं की आधी आपण जाऊन येऊया बरं, आपण ज्या कामासाठी आलो ते करून घेऊया. तरी मम्मीने काय ऐकलं नाही, तिथे एखादा काय दागिना तो घेतला तिनं. आणि मग आम्ही आता पूजेची थाळी वगैरे घेणं आणि आता आम्ही ओटीचं सामान घेतो आणि मग आपण जाऊया आतमध्ये. पण प्रॉब्लेम असा आहे की मी तुम्हाला आता अंबाबाईचं दर्शन तर नाही घडवू शकणार, कारण ॲक्च्युली त्या गाभाऱ्यामध्ये किंवा आतमधल्या साईडला फोटो, कॅमेरा किंवा व्हिडिओज अलाउड नाही आहेत आणि आपण तर नियम पाळणारे लोक आहोत, त्यामुळे आपण असं काही करायचं नाही आहे. तर आम्ही आता देवळाकडे जातो. खरं तर बघा, हा लाडूला घेतला आहे पप्पानी, तो अजिबात ऐकत नाही, अजिबात खाली राहत नाही. आणि मग आम्ही दर्शन वगैरे घेऊन आतमधून बाहेर आलो आणि मग आम्ही इकडे थोडेसे फोटो वगैरे काढले. आणि भैया होता पहिल्यांदाच, म्हणजे तो आमच्याबरोबर आला खरं तर, नाहीतर तो त्याच्याच ह्याच्यात असतो. आणि आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले, कारण असे क्षण खूप कमी मिळतात जे आपण असे फोटोमध्ये कॅप्चर करून ठेवायचे असतात. जेव्हा आपण नंतर हे फोटोज ओपन करून बघतो तेव्हा खूप छान वाटतं. आणि आम्ही असं छान दर्शन वगैरे आमचं झालं, खूप छान झालं. आणि मी ते काकी होत्या इथे ना, ॲक्च्युली काय होतं, आप्पे वगैरे खूप छान मिळतात. हे तर ह्या परत आम्ही तिकडेच आलो जिकडून आपण आतमध्ये गेलो भवानी मंडपाच्या इथे, तिथून तिकडे आम्ही आप्पे वगैरे खाल्ले. आणखीन मुलांनी अजून खूप गोष्टी तिथं खाण्यासारख्या खूप छान छान गोष्टी आहेत, त्या आम्ही ते थोडासा नाश्ता टाईप सगळं केलं. आणि आता आम्ही काय करणार आहे, आता आम्ही निघणार आहोत घरी जायला, पण जायच्या आधी इथं तुम्हाला भवानी मंडपात मी आतमध्ये दाखवते.
इथे शाहू महाराजांच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, त्यांच्या खूप अशा कलाकृती आहेत, काही प्राणी आहेत. आणखीन ही वास्तू इतकी सुंदर आहे, इतकी छान ठेवली त्यांनी अजून व्यवस्थित. हा शाहू महाराजांनी एका बुक्कीत मारलेला रेडा म्हणतो आपण तो. आणि हे इथं मंदिर आहे, सर सरस्वतीचं मंदिर आहे आणि ह्यामध्ये त्यांनी छान महाराजांचं एक शाहू महाराजांचा छान स्टॅच्यू आहे. शेजारी खूप सारे छान प्राणी ठेवलेत. आणखीन तुम्हाला मी दाखवते, इथे बघू शकता शाहू महाराजांचे काही स्टॅच्यू आणि प्राणी त्यांनी ठेवलेत. इथे हे मंदिर आहे देवीचं आणि इथून मी तुम्हाला दाखवते इथे काय काय आहे ते. तर हा बघा, हे प्राणी आहेत आणि महाराजांचा स्टॅच्यू इतका छान आहे, म्हणजे असं वाटतं की खरोखर महाराज उभे आहेत. त्यांचे जसं इतिहासात जेव्हा आपण वाचतो ना, त्यांच्या ज्या प्रकारची शरीरयष्टी होती तशीच त्या तसाच तो स्टॅच्यू आहे. आणि इकडे ह्या बाजूला तलाव आहे, यामध्ये कासव वगैरे असतात आणि खूप सुंदरही वास्तू आहे, असं खूप सुंदर वाटतं इथे. मग इकडे पण आमचा मोहन आहे आवरला, मग माझ्या मुलांना घेऊन मी इकडे फोटो काढला. आणि आता खरं तर घरी जायची वेळ झाली, पण माझ्या भावाची इच्छा होती आणि बहिणीला पण ना रंकाळ्यावर जायचं होतं. आता ह्या वेळेला ॲक्च्युली जाता जाता आम्हाला ह्या चपला दिसल्या कोल्हापुरी, ज्या खाता पण येतात आणि घालता पण येतात, ते तुमच्यावर डिपेंड आहे. आणि आम्ही ह्या कोल्हापुराच्या चपला बिपला बघत बघत सगळ्या रंकाळ्यावर येऊन पोचला आणि खूप सुंदर वातावरण होतं रंकाळ्यावर. एवढा वेळ आम्हाला नव्हता, कारण आम्हाला परत घरी कराडला जायचं होतं आमच्या काकांच्या घरी, तिकडे आजीला भेटायचं होतं. त्यामुळे आम्ही इकडे थोडाच वेळ थांबलो. हे छोटूसाठी ही भै सम्यकसाठी आणि छोटूसाठी त्या गाडीमधली एक राईड होती, पण तो छोटा काय बसला नाही. सम्यक छान फिरून आला. थोडा वेळ मी इकडे टाइमपास केला, छान खाल्लं पिल्लं आणि आम्हाला आता परतच्या प्रवासाला जायचं होतं. आणि आम्ही आता हॉटेलमध्ये इकडे जेवायला थांबलो. पांढरा रस्सा तांबडा रस्सा तर पाहिजेच की, ते तर खाल्लं आम्ही. आणि आम्ही आता निघ जाणार आहे आमच्या घरी कराडला. ह्या पुढचं तर काय शूट नाही करता आलं कारण खूप लेट झाला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण आपले फू फूडचे जे रेसिपीज आहेत त्या तर पुढे येणारच आहेत, त्यासाठी तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.